महाशिवरात्री एकादशीनिमित्त मी तुमच्यासाठी एक वेगळा मेनू आणलेला आहे. त्याच्यामध्ये मी इथं केलेला आहे उपवासाचा रगडा पॅटीस, त्याच्यानंतर उपवासाची ड्रायफ्रूट्सची खीर. हे दोन्ही पदार्थ खाल्ल्यामुळं आपल्याला ॲसिडिटी होणार नाही. साबुदाणा वगैरे असं खाल्लं जास्त शेंगदाणे तर आपल्याला ॲसिडिटी होते, परंतु हे पदार्थ खाल्ले दोन्ही वेळेस आपल्याला उपवास धरावा लागतो आणि त्यामुळं असे जर पदार्थ खाल्ले तर ॲसिडिटी होत नाही. सकाळच्या वेळी ब्रेकफास्टमध्ये फ्रूट्स खायचे आणि नंतर दुपारी संध्याकाळी आपण हा मेनू बनवून खाऊ शकतो. त्यातल्या त्यात ही जी खीर आहे तुम्ही संध्याकाळच्या ह्याच्यामध्ये नक्की बनवून खा, त्याच्यामुळे ॲसिडिटी तुम्हाला होणार नाही. तर आता हे कसे बनवायचे ते आपण बघणार आहे. नंदाज स्पेशल किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण ही रेसिपी कशी बनवायची ते बघूया. त्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे उपवासाचा रगडा पॅटीस आगळा वेगळा प्रकार हा कसा बनवायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघूया आपण याची रेसिपी काय आहे. आपल्याला पॅटीसचं स्टफिंग तयार करायचं आहे. त्यासाठी मी इथं छोटी वाटी नारळाचा चव घेतलेला आहे. त्याच्यानंतर थोडंसं पनीर किसून घेतलंय. पनीर असेल तरी चालेल, नसेल तरी चालेल, तुमच्याकडे असेल तर घाला, नारळाचा चव पुरेसा होतो. त्याच्यानंतर आपण ह्या स्टफिंगमध्ये थोडंसं आलं मिरचीची ठेचा केलेला आहे, तो आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे आणि थोडं आपल्या ह्याच्यामध्ये जाईल मीठ. हे आपण स्टफिंग छान मळून घेऊया. ह्याच्यामध्ये थोडासा आपण उकडलेला बटाटाही घालतोय, म्हणजे स्टफिंग चांगलं होतं. हे बघा, हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं छान. स्टफिंगला पण थोडं बाइंडिंग असलं पाहिजे, म्हणजे आपल्याला छान स्टफ करता येतं. आता हे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे पॅटीसचं. आता आपण त्याचं कव्हर कसं करायचं बघूया. हे बघा, असा हा गोळा तयार होतो ह्याचा. तर हे आपण स्टफिंग बाजूला काढूया आणि कव्हर कसं करायचं बघूया. आता कव्हर करण्यासाठी मी इथं 2 बटाटे उकडून साल काढून किसून घेतलेले आहेत. ते बटाटे आपण परातीमध्ये घेऊया इथं. आणि त्याला बाइंडिंग येण्यासाठी मी इथं काय केलेलं आहे, राजगिरे असतात ना ते भाजून त्याच्या लाह्या करून त्याचं पीठ बनवलेलं आहे. आता हे पीठ घालून आपण हे मळणार आहे. राजगिऱ्याच्या लाह्या भाजताना काय करायचं, समजा राजगिऱ्याचं पीठ विकतही मिळतं तुम्हाला बाजारात, पण तुम्हाला जर भाजून करायचं असेल पीठ तर लोखंडी कढई गरम करायला ठेवायची. लोखंडी कढईमध्येच करायचं, छान लाह्या फुलतात त्याच्या. लोखंडी कढई गरम करायला ठेवायची, त्याच्यामध्ये थोडं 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 राजगिरे टाकायचे, एक एक चमचा, आणि कापडाने हलवून हलवून त्याच्या लाह्या बनवायच्या. आणि त्या लाह्या बनवून झाल्या की त्याचं पीठ करून घ्यायचं. हे बघा, हे स्टफिंगसाठी मी असं छान हे मळून घेते राजगिरा टाकून. बसेल तसं आपण ह्याच्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ घालतोय. त्याच्यामध्ये आपलं जाईल थोडंसं मीठ, आणखीन थोडंसं पीठ लागेल आपल्याला, हे लूज वाटतंय अजून. थोडंसं तूप, थोडंसं पीठ घालून हे स्टफिंग आपण करून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तूपही घालायचं, थोडंसं अगदी तूप घालायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. हे बघा, हे बघा, अजून मी थोडंसं ह्याच्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ घालते. 2 बटाट्यांना मला ह्या ठिकाणी एक छोटी वाटी राजगिऱ्याचं पीठ लागलेलं आहे इथं. हे छान असं मळून घ्यायचं, म्हणजे कव्हर छान होतं आपल्या पॅटीसचं. हे बघा, हे असं आपलं पॅटीस बनवण्यासाठी आपण हे कव्हर तयार करून घेतलं. स्टफिंग तर आपलं झालेलं आहे. हे थोडा वेळ आपण रेस्ट करायला ठेवूया आणि आपण रगडा कसा करायचा ते पाहूया. हे बघा, आपलं हे कव्हर जे आहे ते मी थोडा वेळ रेस्ट करायला ठेवलं होतं कव्हरचं पीठ. त्याला थोडंसं तूप टाकून घेते आणि आपण ह्याच्या आता पॅटीस बनवून घेऊयात. हे बघा, हा छोटासा एक गोळा घेतला, त्याची अशी पारी बनवायची. बटाटा आणि राजगिऱ्याचं पीठ ह्याच्यामुळं ही पारी छान लागते. ह्याला भाजायची परत गरज पडत नाही, कारण ह्याच्यामधला सगळा बटाटा उकडलेला आहे, राजगिरा भाजलेला आहे, त्यामुळे परत आपण हे फ्राय करायची गरज पडत नाही. आता ह्याच्यामध्ये आपण हे थोडंसं स्टफिंग घालायचं आणि अशाच पद्धतीने आपण हे सगळे पॅटीस बनवून घ्यायचे रगड्यामध्ये टाकण्यासाठी. हे बघा, हे बंद केलं मी. असे आपले हे सगळे पॅटीस आपण तयार करून घेऊया.
सगळे पॅटीस बनवून झालेले आहेत. 2 बटाट्याचे इथं 6 पॅटीस तयार झालेले आहेत. आता ह्याचा आपण रगडा कसा करायचा तर बघा, एक छोटी वाटी मी शेंगदाणे भिजत घातलेले आहेत. आता हे भिजत घातलेले शेंगदाणे मिक्सरमध्ये मी घेते. भिजवलेले शेंगदाणे खाल्लेले पौष्टिक असतात. त्यानंतर मी थोडे मनुके, 1 चमचा मनुके इथं भिजवलेले होते ते घेते. 2-3 खजूर घेतलेले आहेत बिया काढून. त्याच्यानंतर दही घेतलेलं आहे इथं मी 1 वाटी. रगड्यासाठी आपण हे करतोय. आणि ह्याच्यामध्ये आपण थोडंसं घालणार आहे मीठ. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. हे बघा, हे मी मिक्सरला फिरवून घेतले. भिजवलेले शेंगदाणे, त्याच्यानंतर खजूर, मनुके, हे नॅचरल स्वीटनर आहेत, म्हणजे आपल्याला साखर घालावी लागत नाही. आणि आपण ह्याच्यामध्ये दही घातलेले आहे. गोड, आंबट, तिखट असा हा रगडा आपल्याला ह्या पॅटीस बरोबर खायला छान लागतो. आपण आता ह्याची फोडणी करूया. आता ह्याची फोडणी करण्यासाठी मी पॅनमध्ये तूप घेते. हे बघा, हे पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे तूप टाकते. तूप टाकून झालं की मी इथं ठेचा करून घेतलेला आहे. जिरं, त्याच्यानंतर मिरची आणि आलं हे ठेचून घेतलेलं आहे, हे मी टाकते. तुमच्या आवडीनुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करा. आंबट, गोड, तिखट असं हे खूप छान लागतं याची टेस्ट. रगडा जो आहे तो आंबट, गोड, तिखट असा मस्त लागतो पॅटीस बरोबर. हे भाजलेली आहे मिरची थोडी, अजून थोडी भाजली की आपण ह्याच्यामध्ये हा रगडा टाकणार आहे. हे बघा, मिरची भाजून छान वास येतो याचा. आता हा तयार केलेला आपला रगडा हा थोडासा आपण परतून घेऊया आणि ह्याच्यामध्ये पाणी टाकूया, म्हणजे थोडं आपल्याला पाहिजे तशी त्याची कन्सिस्टन्सी ठेवता येईल. हे बघा, आता आपली कन्सिस्टन्सी पाणी टाकून आपण कशी ठेवायची ते बघूया. थोडं थोडं पाणी घालते मी ह्याच्यामध्ये. भिजवलेले दाणे, दही, मनुके, खजूर ह्याच्यामुळं हा रगडा खूप छान होतो पौष्टिक.
मीठ आपण घातलेलंच आहे आणि नॅचरल स्वीटनर म्हणून आपण ह्याच्यामध्ये खजूर आणि मनुके टाकलेले आहेत, त्यामुळे साखर घालायची गरज पडत नाही. आंबट गोड तिखट हा रगडा पॅटीस बरोबर खूप छान लागतो. हे बघा, मी कन्सिस्टन्सी कशी ठेवते बघा, दिसतंय. अजून थोडंसं मी पाणी ॲड करते. आपल्याला एक उकळी आणायची ह्याला. गॅस मोठा करते इथं आता. गॅस थोडा मी मोठा केला आहे आता. एक उकळी आणायची आणि मग आपण हे सर्व करायचं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये काजू पण बारीक करून टाकू शकता, पण शेंगदाणे भिजवलेले खूप छान टेस्ट लागते. हे बघा, हे सगळं पाणी मी ॲड केलं याच्यामध्ये आणि भिजवल्यामुळं सॉफ्ट असं ही पेस्ट तयार होती. हे बघा, ह्याला एक उकळी आणूया. बघा आता
डेकोरेशन इथं करायचं.
2 मिनटं आपण हा रगडा उकळून घेतलेला आहे. आता आपण हे सर्व करूया. सर्व करण्यासाठी मी हे पॅटीस घेते बाउलमध्ये आपण तयार केलेले हे 2 पॅटीस. त्याच्यानंतर हा रगडा आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे. मी गॅस बंद करते. हे बघा, असा हा रगडा आपला तयार झालेला आहे छान. त्याच्यावर आपण टाकूया थोडे हे खोवलेला नारळ, थोडी कोथिंबीर आणि थोडे हे डाळिंबाचे दाणे. असा आपला हा रगडा पॅटीस उपवासाचा छान तयार झालेला आहे. बघा आता आपण इथं बघणार आहे उपवासाची ड्रायफ्रूट्सची खीर विदाऊट शुगर. त्यासाठी मी इथं नॅचरल स्वीटनर खारीक पावडर घेतलेली आहे. खारीक बारीक तुकडे करून उन्हामध्ये चांगली वाळवली आणि त्याची पावडर केलेली आहे. हा नॅचरल स्वीटनर आहे. त्याच्यानंतर मखाने 1 चमचा मखाण्यांची पावडर घेतलेली आहे. मखाने मी आधी छान बारीक गॅसवर गरम केले, त्याचे क्रिस्पी झाले, थोडे अख्खे ठेवलेले पण थोडी 1 चमचा पावडर घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर हे ड्रायफ्रूट्स घेतलेत, 8-10 बदाम घेतले, त्याच्यानंतर 8-10 काजू आणि 5 ते 6 आपण ह्या ठिकाणी पिस्ता घेतलेले आहेत. हे सगळं मी मिक्सरला असं ओबडधोबड बारीक केलेले आहे पल्स मोडवरती. काही बारीक झालेलं आहे तर काही याच्यामध्ये मोठे तुकडे आहेत. त्याच्यानंतर एक 8 ते 10 केशराच्या काड्या मी या ठिकाणी दुधामध्ये भिजत घातल्या होत्या आणि एक अर्धा लिटर दूध गरम करून घेतलेलं आहे. पटकन होणारी आणि नॅचरल स्वीटनरची ही खीर आपण बघूया. आपल्याला थोडंसं तूपही लागेल. बघा आता मी पॅन गॅसवरती ठेवलेले गरम करायला. ह्याच्यामध्ये मी तूप टाकते. 2 ते 3 चमचे मी तूप टाकते इथं. गॅस मोठा करते. पहिला आपण ह्या ठिकाणी हा ड्रायफ्रूट्सचा क्रश टाकणार आहे. ह्याच्यामध्येच मी 2 वेलची आणि थोडंसं जायफळ बारीक केलेलं आहे आणि फ्लेवरसाठी मी केशरचं दूधही तयार केलेलं आहे. बघा आता हे मी तुपामध्ये टाकते. हे छान भाजून घ्यायचं तुपामध्ये. बघा आता हे ड्रायफ्रूट्स भाजले जात आहेत चांगले तुपामध्ये. ह्याच्यातच मी वेलची आणि जायफळ पण बारीक केलेलं आहे, त्यामुळे खिरीला छान फ्लेवर येतो. थोडंसं लालसर रंग यायला लागला की मी ह्याच्यामध्ये खारीक पावडर टाकणार आहे. हे बघा, अर्धी वाटी खारीक पावडर घेतलेली आहे, अर्धा लिटर दूध आहे. तर हे भाजलं की त्याचा वास खूप छान येतोय. कलरही तुम्हाला दिसत असेल, एकदम छान दिसतोय खारीक पावडर. आणि हे सगळे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजून घ्यायचे. आता हे भाजत असतानाच मी ह्याच्यामध्ये 1 चमचा मखाण्यांची पावडर आणि थोडे अख्खे मखाणे टाकते. मखाणे टाकले नाही टाकले तरी चालतील, ऑप्शनल आहेत, थोडे कमी जास्त झाले तरी चालतील. महत्त्वाचं आहे ह्याच्यामध्ये खारीक पावडर आणि ड्रायफ्रूट्स. मखाण्याची पावडर तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी गॅस थोडा बारीक करते आणि मी जे दूध गरम करून घेतलेलं आहे ते मी ह्याच्यामध्ये ॲड करते. आता अर्धा लिटर दूध मी चांगलं आटवून घेतलेलं आहे थोडा वेळ. त्याच्यानंतर केशराच्या काड्याही मी दुधामध्ये भिजत घातल्या होत्या, त्याच्यामुळं जास्त वेळ भिजत घालायचं हे इथं महत्त्वाचं आहे. ही महत्त्वाची टीप आहे खिरीसाठी की केशरचा फ्लेवर चांगला येण्यासाठी 5 ते 6 तास दुधामध्ये ह्या केशराच्या काड्या भिजत घातल्या होत्या, त्यामुळे नॅचरली रंग किती सुंदर आलेला आहे बघा. आता हेही मी ह्याच्यामध्ये ॲड करते. फ्लेवर आणि रंग दोन्ही केशराचा ह्याच्यामध्ये छान येतं. डायरेक्ट वरून केशर कधी टाकायची नाही.
दुधामध्ये भिजवून ठेवायचं. बघा दिसतेच खीर किती छान. आपण एक उकळी आणूया ह्याला. आणि याच्यामध्ये साखरेचा उपयोग नाही, नॅचरल स्वीटनर, टेस्ट खूप छान लागते. खारीक ओरिजिनलच गोड असते नॅचरली आणि त्याच्यामुळे ही खीर छान लागते. आपण उपवासामध्ये साबुदाणा वगैरे असले पदार्थ खातो, त्याच्याऐवजी रात्रीच्या जेवणामध्ये उपवासामध्ये जर आपण अशी खीर खाल्ली तर ॲसिडिटीचा वगैरे तुम्हाला त्रास होणार नाही. ही खीर गरम खा, थंड करून खा, दोन्ही पद्धतीने टेस्टला छान लागते. आपण ह्याला एक उकळी आणूया आता. आपलं गाणं बघा, आपले ह्या खिरीला छान उकळी आलेली आहे आणि रंगही किती छान आलेला आहे बघा. एक 2 मिनिटं बारीक गॅसवर ही खीर उकळून दिलेली आहे. बघा छान कलर आलेला आहे. आता आपण ही सर्व करूया. मी गॅस बंद करते. गरम थंड दोन्ही प्रकारे ही खीर छान लागते. आपण सर्व करून घेऊया. हे बघा, ही खीरही आपली तयार झालेली आहे.